नमस्कार, मी प्रियाजोशी. चाळीसगाव येथील रंगगंध कलासक्त न्यास या संस्थेशी मी गेली 4-1 वर्ष संलग्न आहे. माझे स्वलिखित अभिवाचनाचे काही व्हिडिओज तुम्ही रंगगंधच्या यूट्यूब चॅनलवर कदाचित बघितले असतीलच. तर रंगगंधतर्फे सालाबादप्रमाणे यावर्षीही पूज्य पुरुषोत्तम दारव्हेकर स्मृती संमिश्र जागतिक मराठी साहित्य अभिवाचन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. हे या महोत्सवाचं 22वं वर्ष आहे. हा एक स्पर्धात्मक महोत्सव आहे आणि यावेळचे साहित्य प्रकार आहेत विनोदी साहित्य आणि प्रवासवर्णन. परराज्य आणि परदेशातील स्पर्धकांसाठी प्राथमिक फेरी अंतर्गत 25 ते 30 मिनिटांचा सामूहिक वाचनाचा एक व्हिडिओ थेट रंगगंध कलासक्त न्यासकडे पाठवायचा आहे आणि त्यासाठी अंतिम तारीख आहे 10 फेब्रुवारी. ही वाढवून दिलेली तारीख आहे 10 फेब्रुवारी 2025. आलेल्या स्पर्धक संख्येप्रमाणे स्पर्धकांना चाळीसगाव येथे होणाऱ्या अंतिम फेरीत सहभागी होण्याची संधी दिली जाईल, पण परदेशातून सहभागी होणाऱ्यांना मात्र अंतिम फेरीसाठी प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची गरज नाही. आता प्राथमिक फेरीसाठी जो व्हिडिओ बनवायचा आहे तो कसा बनवायचा, त्यासाठी काही मार्गदर्शक सूचना रंगगंध कलासक्त न्यासतर्फे तुम्हाला देण्यात येत आहेत. तर व्हिडिओ रेकॉर्ड करताना तुमचा मोबाईल तुम्ही आडवा धरा. अशा प्रकारे रेकॉर्डिंग झाल्यावर कॅमेऱ्याच्या शेजारी तो व्हिडिओ क्लिक करायचा. नंतर शेअर बटनवर क्लिक करायचं. ते शेअर बटनवर क्लिक केल्यावर खाली वेगवेगळे ऑप्शन्स येतील, त्यातील यूट्यूब हा ऑप्शन निवडायचा. त्यामध्ये as a default setting unlisted हा ऑप्शन आपोआप येतो, पण जर तसा नाही आला तर प्रायव्हेट, अनलिस्टेड आणि पब्लिक हे तीन ऑप्शन्स दिसतील. या तीन ऑप्शन्समधून अनलिस्टेड हा ऑप्शन निवडा. मग नेक्स्ट क्लिक करा आणि त्यानंतर स्क्रीनवर दिसणारा "No, it is not meant for kids" हा ऑप्शन निवडा. <clears throat> मग अपलोडवर क्लिक करा. पूर्ण व्हिडिओ अपलोड झाल्यावर त्याच्या खाली पुन्हा शेअर ऑप्शन येईल, तर तो शेअर ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करा आणि एक व्हॉट्सॲप नंबर आता मी तुम्हाला सांगते, तो व्हॉट्सॲप नंबर सिलेक्ट करून त्याच्यावर हा व्हिडिओ पाठवायचा. तर तो व्हॉट्सॲप नंबर आहे 9623634343. नंबर पुन्हा एकदा सांगते, 9623634343. तर या नंबरवरती तो व्हिडिओ तुम्हाला पाठवायचा आहे. तुमच्या अभिवाचनाचा व्हिडिओ आहे त्याची जी लिंक आहे ती थेट रंगगंधला मिळेल.
आणि याउपरही जर काही अडचण आली व्हिडिओ करण्यामध्ये किंवा व्हिडिओ पाठवण्यामध्ये, काही शंका असल्या, काही अडचण असली, तर मी आधी जो नंबर सांगितला 9623634343 या नंबरला फोन करा, ते तुम्हाला गाईड करतील. व्हिडिओ पाठवायची अंतिम तारीख लक्षात आहे ना? 10 फेब्रुवारी 2025. चला तर मग लवकर लवकर कामाला लागा. तुमच्या दर्जेदार अभिवाचनाचा व्हिडिओ रेकॉर्ड करा आणि थेट रंगगंधला पाठवा. शुभस्य शीघ्रम आणि ऑल the best. खूप खूप शुभेच्छा.